निवडणूक रोखे प्रकरणी सुप्रीम कोर्टानं सीबीआयला दणका दिलेला आहे. निवडणूक रोख्यांची माहिती उद्याच देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं सीबीआयला दिलेत. निवडणूक आयोगानं 15 मार्चपर्यंत ही माहिती वेबसाईटवर टाकण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. निवडणूक रोख्यांचा तपशील जाहीर करण्यासाठी State Bank Of India नं मुदतवाढ मागितली होती. या संदर्भातली याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. सुप्रीम कोर्टानं काय ताशेरे ओढले, एक नजर टाकूया. आम्ही तुम्हाला माहिती देण्यास सांगितलं, तुम्ही आदेशाचं पालन करा. त्यानंतर माहिती संवेदनशील होती म्हणून आम्ही डिजिटल प्रोसेस केली नाही असं सांगण्यात आलंय. तुम्ही लिहिलंय की बॉन्डची माहिती बंद लिफाफ्यामध्ये आहे, मग लिफाफा उघडा आणि माहिती द्या. तुम्ही कोणत्या देणगीदारानं कोणता बॉन्ड घेतला याची माहिती मागितली आहे, त्यासाठी वेळ लागेल असं सुद्धा सांगण्यात आलं. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं याविषयी माहिती अर्जात नाहीये, आम्हाला सर्व आकडे जाहीर करायला काहीच हरकत नसल्याचंही सांगण्यात आलंय. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं याविषयी माहिती अर्जात नाही, पण गोपनीयता बाळगण्यासाठी सर्व माहिती दोन ठिकाणी ठेवण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. तुम्ही आतापर्यंत काय काय केलं याविषयी माहिती अर्जात नसल्याचं सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. तर हरीश साळवे म्हणाले की जवळपास 22,000 बॉन्ड्स आहेत, त्यामुळे 44,000 कागदपत्र लागतील. आम्ही स्टेट बँकेची याचिका फेटाळत असल्याचं सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. 12 मार्चपर्यंत स्टेट बँकेनं उपलब्ध आकडे देण्यात यावेत असं सरन्यायाधीशांनी बँकेला बजावलं आहे. निवडणूक आयोगानं 15 मार्चपर्यंत आकडे जाहीर करावेत असंही सरन्यायाधीश म्हणाले. स्टेट बँकेवर सध्या तरी कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी कारवाई करत नाहीये असंही सरन्यायाधीशांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय. आदेश पाळले नाही तर अवमानाची कारवाई सुरू करू असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.